नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
दिनांक सात आठ दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी सकाळपासून पडणाऱ्या पावसामुळे आणि कोयना डॅममधून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे सांगलीच्या धरणातली पाणी पातळी एकोणीस फूट ते वीस फुटाच्या मध्ये आहे. नागरिकांनी सतर्क राहावे याच असं आवाहन प्रशासनाने केलं असून या आठवड्यात सतत पाऊस पडण्याची शक्यता आहे. नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी.
नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. मी अश्विनी. मी आज आलेली आहे आपल्या कृष्णामाई घाटावरती. तर आपण बघू शकता की सध्याच्या पावसाच्या वातावरणामुळे आपल्या पाण्या पातळीत वाढ झालेली आहे. तर पाणी पातळी कोयना धरणातून जे पाणी सोडलेलं आहे त्याच्यामुळे आपल्या सांगलीच्या नदीची पाणी पातळी आहे एकोणीस ते वीस फुटावर गेलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, आम्ही तुम्हाला दाखवतो. अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.